नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज चार मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या तुरीला दर काय मिळत आहे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली आवक आलेली आहे तुरीला लासलगाव, आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला लासलगावला चार हजार एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, तुरीला आवक आलेली आहे एकशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुसद, आवक आलेली आहे तीनशे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पाच रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे एक हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती देवणी, आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे बावीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच तूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.